आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
साहेब, आपण राष्ट्रीय अध्यक्ष आहात ओबीसी महासंघाचे, ओबीसी याचे आयोगचे.
आयोग आयोग
तर आता नव्याने काय आरक्षणाचा मुद्दा सुरू आहे आणि जे जाट समाजाला ओबीसीमध्ये घेण्याचे ज्या चर्चा सुरू होत्या त्याच्यावरती काय झालं?
हे पहा, एक तर स्पष्ट आहे की चौदामध्ये सरकार बदलल्यानंतर नवीन सरकारने दोन हजार अठरा साली ओबीसी कमिशन जे होतं जुनं N C B C commission, यांना एस सी एस टीप्रमाणे संवैधानिक दर्जा नव्हता, तो देण्याचा सरकारने निर्णय घेतल्यामुळं आता मी ज्या पदावर बसून आहे त्या आयोगाला एस सी एस टी कमिशनप्रमाणे अधिकार आहे. ते अधिकार वाढल्यामुळं आम्ही आयोगाच्या माध्यमातून सरकारी योजनांचा आढावा घेतो. केंद्र सरकारच्या नीतीप्रमाणे आरक्षणामध्ये इन्क्रीमेंट करताना मग रा केंद्र सरकारच्या मंत्रालयापासून, केंद्र सरकारच्या विविध विभागापासून, राज्य सरकारचे सगळे मंत्रालय विभाग आणि पब्लिक अंडरटेकिंग कंपन्यांचं आणि एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये सगळ्या सगळ्या ठिकाणी आम्ही आढावा घेत असतो. त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आरक्षणामध्ये त्यांनी कुचराई केलेली आहे, चुका केल्या असतील, नोकर भरतीमध्ये त्यांनी चुका केल्या, कॉलेजमध्ये ॲडमिशनमध्ये प्रवेशामध्ये कोटा पूर्ण केला नाही. आता मेडिकल कॉलेजमध्ये जसं आहे सत्तावीस टक्के आरक्षण ऑल इंडिया कोटा दिला सरकारने, हे फार मोठं काम केलेलं आहे. आपल्या माहितीला सांगतो, हा निर्णय सातमध्ये झाला होता, दोन हजार सातमध्ये, तेव्हा इम्प्लिमेंट त्या सरकारने केलेला नव्हता, त्या काळच्या सरकारने. पण जर केला असता तर जसं आता प्रधानमंत्री महोदयांनी निर्णय घेतलेला या सरकारने एकवीसपासून ऑल इंडिया कोटा दिला, या जो गॅप आहे त्या गॅपमध्ये चाळीस हजारपेक्षा जास्त सीट ओबीसीच्या बुडाले. तेव्हाच लागू केलं असतं, नियमाप्रमाणे होतं, वेगळं काही नव्हतं, पण त्यांनी थांबून ठेवलं होतं. म्हणून आजचं सरकार हे ओबीसीबद्दल प्रामाणिकपणे काम करताना आता जे आरक्षण दिलं ऑल इंडिया कोटा चाळीस हजार विद्यार्थ्यांना नुकसान केल्यावर आता लागू झालेलं आहे. दरवर्षी आता ऑल इंडिया कोटामध्ये ओबीसीला पी जीमध्ये यू जीमध्ये ॲडमिशन मिळू लागली, हायर एज्युकेशनमध्ये ॲडमिशन मिळते. आता ओबीसी कोटा राबवण्यात येतो.
शिक्षक भरतीपासून तर मुलींचं शिक्षण, ओबीसी शिक्षण या सगळ्या ठिकाणी आता प्रगती होत आहे, हे माझं मत आहे. मी आढावा घेतला. काही काही राज्यामध्ये सत्तावीस टक्के आरक्षणाचं इम्प्लिमेंट होत नव्हतं. आम्ही लागू करण्याकरता आम्ही आढावा घेऊन त्यांना आम्ही सांगतो की सत्तावीस टक्के आरक्षण लागू करतो. जसं की बंगालमध्ये पूर्ण कट ऑफ पन्नास टक्के आरक्षण आहे एस सी एस टीचं, ओबीसीचं, तिथं फोर्टी फाय पर्सेंटच आहे. पंजाबमध्ये बारा टक्के आरक्षण कमी आहे, सदतीस टक्के देत आहे, तेरा टक्के तेरा तेरा टक्के आरक्षण कमी आहे. आम्ही जाऊन रिव्ह्यू घेतला, असं काय काही काही ठिकाणी ओबीसीचं आरक्षण कमी आहे, ओरिसामध्ये कमी आहे, छत्तीसगडमध्ये कमी आहे, मध्य प्रदेशात कमी आहे, का कमी आहे? त्यामध्ये इम्प्रूव्ह करता येते का? जसं आता सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे मध्य प्रदेशला की तुम्ही आदिवासींना किती दिला तर द्या, पण तो ओबीसीचा कोटा सत्तावीस टक्के करा. एक नवीन निर्णय झालेला आहे. अशा प्रकारे सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्याकरता आम्ही रिव्ह्यू घेतो. अनेक कर्मचारी, अधिकारी तो कोटा पूर्ण करत नाही का? पी एस सुद्धा आहे, एल आय सी कंपनी आहे, बँक आहे, सरकारी नोकर भरतीमध्ये, कॉलेजमध्ये, इन्स्टिट्यूटमध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये, म्हणजे विद्यार्थ्यांसोबत प्राध्यापक, प्रोफेसर या सर्वांच्या बँकेमधले अधिकारी, कर्मचारी की इथं सत्तावीस टक्के इम्प्लिमेंट होत आहे का? इतकी मोठे अधिकार आयोगाला आता दिलेले आहेत. म्हणून यामध्ये आता या सरकारच्या काळामध्ये हे सगळं इम्प्लिमेंट करणारी आमची आयोगाची ताकद आहे, आमचं कर्तव्य आम्ही ते करतो.
सर मा
दुसरा विषय तुम्ही विचारला की जात नोकर भरते जातीची जाट जा जात जाटबद्दल विचारलं.
जाट लोकांना.
जाट जातीच्या संबंधात ज्या अनेक राज्यांमध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जाट जात ही आता ओबीसीमध्ये नाही, काही राज्यामध्ये आहे, दिल्लीमध्ये आहे, दिल्ली राज्यात आहे, केंद्रात नाही आहे, केंद्रसूचीमध्ये नाही. जर महाराष्ट्रामधल्या काही जाती आहेत तीनशे पन्नास एकावन्न जाती आहेत, त्या सगळ्या जाती काही केंद्र सूचीमध्ये नाही. दिल्लीमध्ये जात जाती दिल्लीमध्ये असताना केंद्रामध्ये त्यांनी प्रस्ताव पाठवला नाही आमच्याकडं. म्हणून केजरीवालजींनी जे म्हटलं होतं मुख्यमंत्री असताना ते खरं बोलले नव्हते, मी जिम्मेदारीने बोलतो, कारण त्यांनी प्रस्ताव पाठवलाच नव्हता केंद्र सूचीमध्ये, तर येईल कसं नाव? म्हणून मी आम्ही जेव्हा आम्हाला केंद्राने विचारणा केली की तुमच्याकडं हे प्रलंबित आहे का, आम्ही पूर्ण कागद तपासले, कोणत्याही फाईलमध्ये त्यांचा प्रस्ताव नव्हता. प्रस्ताव पाठवावा लागतो आमच्याकडं की जाट जोडा केंद्र सूचीमध्ये राज्यात आहे. आम्ही म्हटलं आमच्याकडे प्रस्ताव नाही, आम्ही जोडू शकत नाही. म्हणून तो आरोप जो होता तो रद्द केला त्यांनी. मग इलेक्शन भविष्यामध्ये एकदा बोलले, नंतर बोलले नाही, तुम्ही पाहून घ्या, त्याचं कारण ते खरं नव्हते बोलले. ही जाट जात जी आहे दिल्लीमध्ये आहे, केंद्रा सूचीमध्ये नाही. प्रस्ताव पाठवत आम्ही काय करतो, त्याचा प्रस्ताव एक सिस्टम आहे. आता महाराष्ट्रातून आम्हाला प्रस्ताव आले, अनेक जातीचे सात जातींनी प्रस्ताव नियमित करून पाठवले, म्हणजे नियमाप्रमाणे ते आम्ही इन्क्लूड केले. आता फरवरी महिन्यात फरवरी महिन्यात नाही, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये तर स सात जातीचे एकोणीस उपजाती म्हणून आम्ही केंद्र सूचीमध्ये घेतले राज्यातले. का घेतले की त्यांनी एक नियमाप्रमाणे त्याची गाईडलाईन आहे, त्याची एक प्रक्रिया आहे, त्याचे काहीतरी आपल्याला पॅरामीटर्स आहेत की ओबीसी कोण कसं घेता येईल, या सगळ्याप्रमाणे आर्थिकच नाही, सामाजिक, शैक्षणिक, जे इंदिरा साहनीच्या केसमध्ये कोर्टाने आदेश दिला, सुप्रीम कोर्टाने, त्याचे काही पॅरामीटर्स दिलेले आहेत आणि मंडल आयोगाने पण काही नियम पॅरामीटर दिले, त्याप्रमाणे जे प्रस्ताव पाठवतात लेटेस्ट प्रस्ताव सतरा नंतर ते आम्ही इन्क्लूड करतो. राज्याने चांगले प्रस्ताव पाठवले, आम्ही जवळपास एक कोटी लोकांचं संख्या असलेल्या एकोणीस जाती आम्ही केंद्रीय सूचीमध्ये घेतल्या. आता तसा प्रस्ताव दिल्ली सरकारने जाटचा पाठवला नव्हता, आम्ही घेतला नाही.
महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्याचे निवडणुका थांबलेल्या आहेत साहेब ओबीसी आरक्षणामुळे, तर आपल्याला काय वाटतं की कधीपर्यंत त्यांचा प्रश्न सुटेल?
हे पाय, जे मॅटर कोर्टात चालू आहे त्याचा आम्ही बोलू शकत नाही, उत्तर मी देत नाही, हे कोर्ट मॅटर आहे, त्याच्यामध्ये निर्णय येईल ते राज्य सरकार त्याला लागू करेल, त्याच्यामध्ये आमचा रोल राहत नाही, ते राज्याचा विषय असतो. राज्य सरकारचा आयोग आहे, ते पण ते काम पाहतात, त्याच्या माध्यमातून शेवटी आमच्यापाशी येईल तर जाती जोडण्याकरता येईल, याच्याकरता येत नाही.
साहेब, आपण गृहमंत्री राहिलेले आहात, तर जे आता काश्मीरच्या पहलगाममध्ये आतंकी हमला झाला, तर आपण कसं बघताय याच्याकडे?
नाही, हे नीच कृत्य आहे, हे फार निंदनीय आहे. जगाच्या पाठीवर जे जितके देश आहेत त्या सर्वांनी याची निंदा करावी, प्रत्येक व्यक्ती निंदा करावी असं हे कृत्य आहे. हे आतंकवाद जो आहे ही कीड आहे आजच्या काळामध्ये, संपलं पाहिजे. संपवण्याचा प्रयत्न नक्कीच सरकार करत असेल, करत आहे, हे मी पाहतो. मी पण गृहराज्यमंत्री होतो, मी पण पाहिलेलं आहे. नक्षलवाद असेल, उग्रवाद असेल का हा आतंकवाद असेल, तिन्हीमुळं या देशाला तापदायक प्रकार घडतो आहे. नॉर्थ ईस्टमधला जो उग्रवाद आहे, हे सगळे जे आहेत ना, हे संपले पाहिजे वाटते लोकांना. हे जे घडलेलं आहे एक साजिश असते आपल्या शेजारच्या आपल्या दुष्ट आणि देशाला जे शत्रू मानतात, यात पाकिस्तान असेल, चीन असेल, किंवा आता आज बांगलादेश आहे. या अशा प्रकारे या देशाकडून काही ना काही देशामध्ये हा आतंक दाखवायचा, भय निर्माण करायचं लोकांमध्ये. आणि विशेष म्हणजे फार वाईट झालं आहे की ते धर्म विचारून त्यांनी हत्याकांड केलेलं आहे, ते धर्म विचारून. हे अजूनही फार चॅलेंज आहे. मला विश्वास आहे की ज्या सरकारचं ज्याच्यामध्ये राज्य असतं ते मुकाबला करण्याकरता सक्षम आहेत असं माझं मत आहे. ते उत्तर देतीलही, परंतु पुढं असा प्रकार होऊ नये ही पण काळजी घ्यावी लागणार आहे. परंतु आतंकवाद हा आतंकवाद आहे, त्याला धर्म नसतो असं म्हणलं जात होतं, आता धर्म समोर आलेला आहे, म्हणून त्याची निंदा करू, उत्तर दिलं पाहिजे, जनतेची अपेक्षा आहे.